नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine B, October 2022. महाराष्ट्राच्या पश्चिमेस उत्तर दक्षिण दिशेत कोणता पर्वत डोंगर आहे? पर्याय आहेत: 1 सातपुडा, 2 शंभू महादेव, 3 सातमाळा, 4 सह्याद्री. तर या PYQचं उत्तर होणार 4 सह्याद्री. पुढील PYQ combine C prelim 2021. महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर कोणते? पर्याय आहेत: 1 कळसुबाई, 2 तोरणा, 3 साल्हेर, 4 घोडव. तर या PYQचं उत्तर होणार 3 साल्हेर. पुढील PYQ combine C pre 2021. खालीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर नाहीत? अ चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण असून ते सातपुडा पर्वतरांगेत आहे. ब गाविलगड आणि मेळघाट डोंगर हे महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण भागात आहे. क बालाघाट डोंगर हे शंभू महादेव डोंगराच्या उत्तरेला आहेत. पर्यायी उत्तरे: 1 विधान अ आणि ब, 2 विधान ब आणि क, 3 विधान फक्त ब, 4 विधान फक्त क. तर या PYQचं उत्तर होणार 3 विधान फक्त ब. पुढील PYQ combine B 2020. महाराष्ट्रातील घाटांचा कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? पर्याय आहेत: 1 थळघाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट, आंबोली घाट, 2 आंबोली घाट, आंबा घाट, कुंभार्ली घाट, थळघाट, 3 थळघाट, कुंभार्ली घाट, आंबोली घाट, आंबा घाट, 4 थळघाट, आंबा घाट, आंबोली घाट, कुंभार्ली घाट. तर या PYQचं उत्तर होणार 1 थळघाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट, आंबोली घाट. पुढील PYQ combine B 2020. दरकिसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? पर्याय आहेत: 1 नागपूर, 2 चंद्रपूर, 3 गोंदिया, 4 गडचिरोली. तर या PYQचं उत्तर होणार 3 गोंदिया. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.